स्वर्गीय सुंदर कुर्गमधून आणि या अतिशय सुंदर महामार्गावरून आम्ही निघालो आहे गॉड्स ओन कंट्री केरळमध्ये. केरळमधील वायनाड येथे आमच्या रूममधून हे दिसणारं दृश्य असं भासत होतं जणू काही आपण एका परिकथेतील शहरामध्ये आहोत. पोहोचलो त्या दिवशी हॉटेलमध्ये आराम करून आम्ही दुसऱ्या दिवशी चहाचे मळे बघायला निघालो. चहाचे मळे असे भासत होते जणू काही डोंगरांनी आपल्या अंगावर हिरवाईची चादरच घेतली आहे. चहाच्या मळ्यातील भटकंतीनंतर आम्ही पोहोचलो बाणासुरा धरणाच्या बॅकवॉटरच्या परिसरामध्ये. येथील निसर्गरम्य परिसरामध्ये काही क्षण घालवले, ऑथेंटिक केरळी पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद घेतला आणि मग नंतर गेलो अनोख्या अशा टी म्युझियममध्ये. चहाच्या मळ्यातील कोवळ्या पानांपासून ते आपल्या हातातील चहाच्या कपापर्यंतची सफर आम्ही इथे अनुभवली. येथे एक टी बार सुद्धा आहे, ज्या ठिकाणी 10 विविध प्रकारचे चहा मिळतात. आमचे छोटे उस्ताद राज आणि नीर इथे छान रमले होते. चहाच्या म्युझियम पासून आम्ही आमचा मोर्चा वळवला तो हनी म्युझियमकडे. येथील म्युझियममध्ये फेरफटका मारला, थोडीफार शॉपिंग केली. त्यानंतर मुलांनी बागेमध्ये थोडी मजा केली आणि आम्ही परतलो आमच्या हॉटेलवर. आमची फॅमिली टूर फक्त 2 दिवसांचीच होती. परतीच्या प्रवासाच्या वेळी आम्ही येथील 1980s या एका सुंदर कॅफेमध्ये गेलो. येथील चविष्ट केरळी पदार्थ आम्ही ट्राय केले. येथील रेग्युलर टी आणि लेमन टी दोन्ही अतिशय उत्तम होते. चहा नाश्ता करून रिफ्रेश झाल्यावर परतीच्या प्रवासाच्या वेळी आम्ही एका एलिफंट कॅम्पला भेट दिली. तर आमची छोटीशी वायनाड सहल तुम्हाला आवडली असल्यास लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.